सेवा योजनेमध्ये एक थोडक्यात तुम्हाला त्याची पार्श्वभूमी सांगतोय की राष्ट्रीय सेवा योजनेचा ब्रीद वाक्य आहे की "Not me but you", म्हणजे माझ्यासाठी नव्हे तर तुमच्यासाठी. आणि या ब्रीद वाक्याच्या माध्यमातून आपल्याला अशा अनेक गोष्टी शिकता येतात. कारण आजची जी काही युवा पिढी आहे, तुम्हाला माहिती आहे की जगभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने स्पर्धा चालू आहे आणि या स्पर्धेमध्ये जर आपल्याला चांगलं जीवन जर जगायचं असेल तर आपल्याला परिश्रम करणे, मेहनत करणे हे पहिल्यांदा आपण समजून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. का तर या राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये आपल्याला अनेक गोष्टी शिकता येतात. कारण तुम्हाला सांगितलं की मी "Not me but you", हे आमच्यासाठी नव्हे तर हे तुमच्यासाठी. आणि त्यामधला एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. मी ज्यावेळेस या महाविद्यालयामध्ये आलो त्यावेळेस या कॅम्पमध्ये मी सुद्धा काम केलेलं आहे. जेवढं सरांचा अनुभव आहे तेवढा माझा नाही, एक आमचे मार्गदर्शक आहे. पण या सर्व गोष्टी या मुलांना या ठिकाणी शिकता येतात. मग आपण अगदी पहिल्या दिवसापासून तर 7 दिवस या ठिकाणी काम करतोय किंवा राहतोय, ह्याच्यातून आपण वेगवेगळे कलागुण शिकलं पाहिजे. फक्त मौज मजा किंवा एन्जॉय म्हणून हे शिबिर नसतं. आपण इथून काय तर शिकून जावं प्रत्येकाने. का तर हे आपल्याकडं महाविद्यालयात सुद्धा नियमित उपक्रम घेतले जातात. दोन प्रकार आहेत बघा याच्यामध्ये, की NSSमध्ये एक नियमित कार्यक्रम आणि एक विशेष हिवाळी जे काही शिबिर म्हणतो आपण, युवक शिबिर, अशा दोन टप्प्यामध्ये आपल्या देशामध्ये हे उपक्रम घेतले जातात. मग या राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये नियमित उपक्रमामध्ये आपण जे महाविद्यालयामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये सुद्धा आपण काम करणं किंवा सहभाग करणं किंवा सहभाग करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. फक्त आपण शिबिराला येणे किंवा 7 दिवस या ठिकाणी जे जे तुम्हाला अनुभव आले त्या गोष्टी इथून शिकून जाणे हे नव्हे, तर महाविद्यालयात सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम आपल्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी घेतली जातात. त्याच्यामध्ये सुद्धा आपला सहभाग असणे अत्यंत आवश्यक आहे. का तर आपण वर्षभर आपण शिकतोय त्या गोष्टी तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा फार फायदा होतो. मग हे कोणकोणत्या गोष्टी शिकायचं आपण? तर राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये तुमचा जर सहभाग असेल तर तुम्हाला या ठिकाणी अपडेट जी काही माहिती आहे ती तर मिळते, परंतु नॉलेज तुम्हाला मिळतं.
मग हे नॉलेज मिळवायसाठी करायचं आहे का? तर नॉलेज तर मिळतं, एवढंच नव्हे तर आपल्याला या ठिकाणी आपलं स्वतःचं जे काही व्यक्तिमत्व आहे ते या ठिकाणी सुधारता येतं. एक महत्त्वाचा तुम्हाला एक गोष्ट सांगतोय किंवा मुद्दा सांगतोय की स्वतःमध्ये आपण शिस्त लावली पाहिजे. त्याला आपण म्हणतो की स्वयंशिस्त. मग स्वतः आपण शिस्तीत जर राहिलो, स्वतःमध्ये जे काही बदल आपण घडवतो किंवा घडवून आणणार आहोत, तर ते बदल आपल्याला कायमस्वरूपी तुमच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग किंवा त्याचा फायदा होऊ शकतो. फक्त लोकांना आपण सुधारा म्हणून चालणार नाही, आपण पहिल्यांदा सुधारलं पाहिजे, तर आपल्याला दुसऱ्याला बोलता येतं. म्हणून तुम्ही स्वतः पहिल्यांदा तुमच्यामध्ये शिस्त लावणे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे स्वयंशिस्त, स्वयंसेवक. स्वयंसेवक म्हणजे काय? तर स्वतःहून या ठिकाणी सेवकाप्रमाणे काम करणे आहे का? नाही, तर स्वइच्छेने आपण काम करणं, त्याला आपण स्वयंसेवक म्हणतो. मग स्वयंसेवक कसा असावा? तर तो अष्टपैलू असावा, त्याच्याकडे सर्व गुण असणं आवश्यक आहे. त्याला लिहिता येणं, वाचता येणे, बोलता येणे किंवा गाणं म्हणता येणे किंवा संगीत म्हणता येणे, प्रत्येक क्षेत्रामध्ये तो अष्टपैलू असला पाहिजे. मग फक्त या गोष्टी अष्टपैलू असून चालणार नाही, तर त्याच्यामध्ये त्या त्या भागामध्ये त्या त्या गोष्टीमध्ये आपली आवडसुद्धा असणं आवश्यक आहे. मग स्वयंशिस्त लावत असताना पहिल्यांदा आपल्यामध्ये सुधारणा किंवा बदल घडवून आणण्यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे. का? तर आपण सुधारलो तर पुढले व्यक्ती सुधारतात. आपणच कसं तर राहिलो आणि आपण जर समाजाकडून जर अपेक्षा करत असेल तर चांगलं राहावं, त्यांनी चांगलं शिकावं, चांगल्या गोष्टी आत्मसात करावं, असं जर आपण म्हणत असेल दुसऱ्याला, तर त्या गोष्टी आपण स्वतःसुद्धा करणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, आत्मविश्वास असणं आवश्यक आहे. फक्त स्वतःमध्ये शिस्त लावून किंवा स्वतः नॉलेज मिळवून चालणार नाही, तर आपल्याकडे आत्मविश्वाससुद्धा असणं आवश्यक आहे. का म्हणतोय? आत्मविश्वास असल्याशिवाय दुसरं कुठलीच गोष्ट होऊ शकत नाही. का? तर हे आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी हे व्यासपीठ आहे. कोणतं व्यासपीठ? राष्ट्रीय सेवा योजनेचं जे काही व्यासपीठ आहे ते तुमच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हे राष्ट्रीय सेवा योजना आहे. किंवा हे राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी संचलन सुद्धा करता येतं, आभार प्रदर्शन करता येतं, सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह होता येतं. आपण महाविद्यालयामध्ये होतो का? तर नाही होत. आपण काय करतो, फक्त वेगवेगळे कार्यक्रम आपल्याकडं, प्रत्येक कार्यक्रम आपल्याकडे होतो राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने. आपण असं कधी आपल्याला असं जाणवलं की आपण कार्यक्रमाला स्वतःहून जावं, सर बोलवण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये सहभाग घ्यावं, तिथलं सूत्रसंचालन आपण करावं, आभार प्रदर्शन आपण करावं, हे स्वतःला आपल्याला वाटलं पाहिजे. आणि तुम्ही पुढे आलात म्हणजे आम्हाला पण त्याचा आनंद होतो. का तर आम्ही जे तुम्हाला शिकवतोय त्याचं फळ आम्हाला, त्याचं बेनिफिट मिळतं तुमच्याकडून. का तर ह्या राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये जो कोणी पुढे येईल त्याला खूप काही शिकता येतं. खूप काही काय शिकता येतं तर तुम्हाला आताच म्हणलं की सूत्रसंचालन करता येते, आभार प्रदर्शन करता येतं, बोलण्यासाठी या ठिकाणी प्रेरित तुम्ही होता, बोलण्यासाठी सुद्धा या ठिकाणी शिकता. काही मुलाला खूप छान वाटतं बसून निवांत आपण ऐकतो, पण व्यासपीठावर किंवा डायसवर येऊन बोलणं फार अवघड असतं असं म्हणतात. बसणाऱ्याला काय वाटतं की पुढं फार अवघड आहे, पण तुम्ही सुद्धा या ठिकाणी पुढे येऊन जर बोललात तर तुम्हाला सांगतोय कुठलंही मोठं व्यासपीठ असू द्या, त्या ठिकाणी आपणच शहाणा आहे अशा बाजूनेच आपण त्या ठिकाणी मत मांडायचं असतं. तर आपण हळूहळू आपल्या स्वतःमध्ये आत्मविश्वास विकसित होत राहतो. फक्त बसून चालून किंवा ऐकून चालणार नाही, तर आपल्याला बोलून सुद्धा, नॉलेज मिळवून सुद्धा या गोष्टी करणं फार अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला सांगतोय की राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये नियमित कार्यक्रमामध्ये सुद्धा तुम्ही सहभाग व्हावं. आता हे तर शिबिर चालू आहे, 2 दिवसात हे शिबिर पार पडतं, परंतु इतर महाविद्यालयामध्ये सुद्धा वेगवेगळ्या जयंती असतील, पुण्यतिथी असतील महापुरुषांचे, किंवा वेगवेगळे व्याख्यानं असतील, किंवा वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी जे राबवले जातात त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही स्वतः इन्व्हॉल्व होणं फार महत्त्वाचं आहे. त्याचं तुम्हाला प्रमाणपत्र मिळतं, पण आपल्याला प्रमाणपत्र मिळवून घेण्यासाठी नव्हे तर आपल्याला स्वतःमध्ये विकसित करून घेण्यासाठी जास्तीत जास्त तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. आता आपण इथं जेव्हा शिबिर सुरू झालं आपलं जवळपास 21 तारखेपासून, तर आज 5वा दिवस आपण म्हणतो. या 5 दिवसामध्ये अनेक गोष्टी तुम्ही शिकला. घरी जे काम करत नाही त्या गोष्टी तुम्ही इथं केला. कुणी स्वयंपाक केला असेल, कुणी दुसरं काम केलं असेल किंवा पाणी दिलं असेल, हे स्वतःहून तुम्ही करता. मी आलो तेव्हापासून ऑब्झर्वेशन करतोय की प्रत्येक स्वयंसेवक हा स्वइच्छेने या ठिकाणी काम करतोय. इथं सांगण्याची कोणाला गरज नाही. स्वयंसेवक त्यालाच म्हणतात ज्याला की स्वतःहून स्वइच्छेने या ठिकाणी काम करतोय त्याला.
फक्त आपल्याला श्रमदान करायचं आहे का, किंवा स्वच्छता करायचं आहे का, किंवा इतर व्याख्यानात ऐकायचं का, तर या सर्व गोष्टीमध्ये आपण सहभाग घेऊन या ठिकाणी काम करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि याचा फायदा तुम्हाला भविष्यात होतो. तुम्ही म्हणाल की ज्यावेळेस महाविद्यालयानं राष्ट्रीय सेवा योजनेचे जे काही कॅम्प घेतले त्यामध्ये आम्ही काम केलो म्हणून आम्हाला या ठिकाणी वेगवेगळे अनुभव आले हे तुम्हाला वाटेल. तर का तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी सहभाग होणं अतिशय गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. पुढली गोष्ट की नेतृत्व गुण विकसित केलं पाहिजे. स्किल म्हणतो आपण, प्रत्येकाकडे वेगवेगळे स्किल आहे. त्या स्किलचा वापर, त्या नॉलेजचा वापर समाजासाठी आपण केला पाहिजे. आपल्या परिसरामध्ये तर केलाच पाहिजे, पण हे सर्व गोष्टी समाजप्रती किंवा समाज दायित्व आपल्याकडे असणं आवश्यक आहे. मग ते देशसेवा असेल, राष्ट्रसेवा असेल किंवा समाजसेवा असेल, या प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही सहभाग घेतला पाहिजे. फक्त शिकून चालणार नाही किंवा अभ्यास करून चालणार नाही, तर या तर गोष्टी करावंच लागतात, याला पर्याय नाही. अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. शिकला त्यानंच पुढं गेलं. म्हणतो ना आपण, वाचला तो वाचला, नाहीतर गेला तो. म्हणून तुमच्यामध्ये ज्या काही गोष्टी गुण आहेत त्या गोष्टी दाखवण्यासाठी या ठिकाणी हे शिबिर या ठिकाणी घेतलं जातं. तिसरी गोष्ट अशी आहे की स्वयंशिस्त, आत्मविश्वास, नेतृत्व गुण आणि चौथी गोष्ट अशी आहे की समाजाप्रती आपलं दायित्व असावं. आपण एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे. आपण मित्र जरी असेल, भांडणं झालं तर आपण कायम त्याला बोलत नाही असं नाही. आपण कितीही भांडणं झालं असेल तरी आपण मित्रासोबत संबंध ठेवणं किंवा तिच्याशी जो काही व्यवहार आपण करतोय त्या गोष्टी आपल्याला सांभाळणं फार महत्त्वाचं आहे. आज मित्र माझ्यासोबत भांडणं केला म्हणजे कायम त्याच्यासोबत सोड चिठ्ठी करायची नाही, तर त्याला कायम आपण सोबत घ्यायचं. का तर मित्र हे फक्त आपल्यासाठीच नव्हे तर भविष्यासाठी सुद्धा याचा आपल्याला फायदा होतोय. म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टीमध्ये सहभाग घेऊन या ठिकाणी काम करणं आवश्यक आहे. म्हणून हे शिबिर कशासाठी घेतले जाते तर हे युवा चळवळ आहे. काय आहे राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे एक युवा चळवळ आहे, मुवमेंट्स त्याला आपण म्हणतोय की या मुवमेंट्समधून जगभरातून अनेक, देशभरातून अनेक विद्यार्थी यामध्ये घडतात. आणि विशेष या ठिकाणी जो उत्कृष्ट स्वयंसेवक आहे त्यांना वेगवेगळे अवॉर्ड सुद्धा दिले जातात, जे बक्षीस दिलं जातं. तिचं जे काही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं वेगवेगळ्या विभागीय असेल किंवा राज्यस्तरीय असेल अशा ठिकाणी सुद्धा तुम्हाला बक्षीस दिलं जातं. फक्त बक्षीसच नाही तर समाजप्रती जे काही तुमची भावना आहे ती भावना व्यक्त करण्यासाठी, समाजसेवा करण्यासाठी तुम्हाला ह्या ठिकाणी करता येतं. आणि आपल्या देशामध्ये अनेक अशा समस्या आहेत.
समस्या आहेत, प्रश्न आहेत, पण आपल्याला त्या गोष्टी जर मिटवायचा असेल किंवा प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला पुढं यावं लागेल. तुम्ही जर आलात तर या गोष्टी प्रश्न सुटू शकतात. आज तुम्ही फक्त विद्यार्थीच नाही, एक NSSचे विद्यार्थी म्हणून नाही, तर तुम्ही राष्ट्राचे एक संपत्ती आहात. राष्ट्र घडवायचं आहे तुम्हाला, म्हणजे राष्ट्राची संपत्ती सांभाळायचं असेल तर आपल्याला सुरुवातीला घडावं लागेल. म्हणून एवढी मोठी जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी तुमच्यावर आहे. म्हणून प्रत्येक महापुरुषाने म्हटलं की आपला राष्ट्राचा जो काही तरुण आहे तो तरुण देशसेवेसाठी, समाजसेवेसाठी पुढाकार घेतला पाहिजे. आपण गावामध्ये एखादा कार्यक्रम असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा सहभाग होतो, महाविद्यालयात सुद्धा सहभाग होतो. असं न करता इथून पुढं तुम्ही अनेक कार्यक्रमामध्ये तुमचा सहभाग होणं फार महत्त्वाचं. का तर हे कोणतर बघतोय म्हणून करायचं नाही, तर आपल्याला तिथून शिकायचं आहे म्हणून आपण पुढे यायचं. का तर तुम्ही शिकलात तर तुमचा कुटुंब चांगला होईल, कुटुंबाचं चांगलं होईल, कुटुंबाचं चांगलं झालं तर आपल्या गावाचं चांगलं होईल. गावातील लोक तुमचं नाव घेतील की या या फलाण्याचा मुलगा छान या ठिकाणी शिकला आणि गावाचं मोठं नाव केलेलं आहे. शिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं मोठं जे काही नाव आहे ते नाव तुम्हाला करता येतं. एकच माध्यम आहे की आपल्याला देशाने नाही तर आपल्याला गावातील लोक किंवा गावातील लोक आपल्याला ओळखलं पाहिजे की हा विद्यार्थी याचा मुलगा आहे. का करतो तर चांगलं शिक्षण घेतलेलं आहे. आई वडिलांचं आपल्याला जाण असणं अपेक्षित आहे. आजकालच्या काळामध्ये मुलं फार भरकटत चाललेले आहेत. वेगवेगळ्या व्यसनाधीनता असेल किंवा चुकीच्या मार्गाने वाटचाल करत आहे आणि या गोष्टी तिकडं न जाता आपण चांगल्या मार्गाने या ठिकाणी जावं अशी मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की बाबा चांगल्या गोष्टी तुम्ही करा. वाईट गोष्टी अनेक आहेत आपल्याला शिकण्यासारखे, परंतु त्या गोष्टी आपल्याला शिकायच्या नाही. देशाचं कसं होईल, आपलं कसं होईल, आपल्या गावाचं कसं होईल, आपल्या कुटुंबाचं कसं होईल, हे आत्तापासून जर तुम्ही विचार केला तर त्याचं फळ तुम्हाला नंतर चांगलं मिळत जातं. त्याच्यासाठी आपण चांगलं करायचं. चांगल्या गोष्टीसाठी खूप कमी लोक असतात, वाईट गोष्टीसाठी गावामध्ये भरपूर लोक बसलेले असतात. का तर चांगल्या गोष्टी हे फार हळूहळू लोकांना लक्षात येतं. वाईट गोष्टी अगदी एखादी गोष्ट वाईट घडू द्या, 5 मिनिटात बातम्या का गावामध्ये फिरते. पण चांगली गोष्ट असेल तर त्याला वेळ लागतो. तसंच परिश्रमामध्ये सुद्धा आपण जसा परिश्रम करू, जसा अभ्यास करू, एकदाच डेव्हलप होत नाही. त्याच्यासाठी नियमितपणा, सातत्य असणं आवश्यक. आणि त्याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट काय तर आपली जी काही थिंकिंग आहे, विचार, ते अगदी पॉझिटिव्ह ठेवणं आवश्यक. आपण काय सकाळपासून तर अगदी झोपेपर्यंत नकारात्मक विचार करू असं चालणार. आपण अगदी पॉझिटिव्ह, सकारात्मक अशा दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे. आपण सकाळी उठलो की संध्याकाळपर्यंत आपण निगेटिव्ह विचार येतात, म्हणजे सकारात्मक कमी, निगेटिव्ह सर्वात जास्त आपल्या डोक्यामध्ये असतं. बघा, तुमचे मित्र एखादी गोष्ट तुम्हाला जर करायचं असेल तर एक मित्र काय म्हणतो, ए जाऊ द्या कशाला. एक मित्र म्हणतो नाही नाही आपल्याला करायचं. म्हणजे एखाद्या नकारात्मक मित्रासोबत राहून आपले सुद्धा विचार नकारात्मक होतात. तर त्याला होकारात्मक, सकारात्मक बनवायचं असेल तर तसे संगती सुद्धा आपल्याला आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आपला मित्र कसा असावा? सकारात्मक विचाराचा, विशाल दृष्टिकोनाचा मित्र असावा. आता हे दृष्टिकोन प्रत्येकाकडे असतं, प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो बघण्याचा, बरं का. कोणी एखाद्या सुंदर फुल आहे, गुलाब हे सुंदर फुल आहे, प्रत्येकाला आवडतं का? नाही, पण काही जणांना फार आवडतं. त्याचा सुगंध कायम राहतो का? नाही, फार कमी कालावधीसाठी असतं. पण हे जे काही सुंदर जे काही फुल आहे ते फुल ज्यांनी ज्यांनी त्या फुलाकडे कशा पद्धतीने बघेल तशा पद्धतीने त्याचे सिम्पटम्स पुढल्या माणसावर येतात. चांगला सुगंध घेणार असेल तर चांगलाच मिळतो, वाईट असणारा तर वाईटच त्याला मिळतो. का? तर चांगली गोष्ट आपल्याला चांगल्या पद्धतीनेच घ्यायची. म्हणून तुम्हाला म्हणतोय की आपण कायम कितीही मोठं संकट येऊ द्या, आपल्यापेक्षा प्रश्न मोठे नाहीत, आपण महत्वाचं, आपण आहे तर जग आहे. मग या कितीही मोठं संकट जरी तुमच्या आयुष्यामध्ये जरी आलं तर आपण संकटांना घाबरायचं नाही. संकट कुणाकडे येतं तर ज्यांना चॅलेंज स्वीकारतोय त्याच व्यक्तीकडे येतं. का? तर तुम्ही चॅलेंजिंग व्यक्तिमत्व आहात, तुमचं व्यक्तिमत्व हे साधन आहे. मी उद्याच्या भविष्य जे काय आहे, जो देश आहे आपला, देशाचं भवितव्य बदलण्याची ताकद तुमच्याकडे आहे. म्हणून तुम्ही साधारण नाही, तुम्ही एकदम स्फोटक आहात आणि तुम्ही काही करू शकता. आपल्याला फार मोठं काही करायचं नाही, तर आपल्याला अगदी चारित्र्य संपन्न जीवन आपल्याला जगायचं. म्हणून मला माहिती आहे की तुम्ही अगदी थकून असाल, जेवण करून असाल का, तर हे आपलं रोटेशन म्हणतोय, पण या रोटेशनमधून, या बौद्धिक सत्राच्या कार्यक्रमामधून आपल्याला चांगल्याच गोष्टी या ठिकाणी शिकावं असं मला वाटतं. म्हणून तुम्ही इथून पुढं कॅम्प जरी झाला असेल तर आपल्या महाविद्यालयामध्ये वेगवेगळे जे काही कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमामध्ये आपण सहभाग होणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे तुम्हाला करायचं. म्हणून राष्ट्रीय सेवा योजना काय शिकवतं की विद्यार्थ्यांना घडवतं, विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व घडवतं, विद्यार्थ्यांमध्ये समाजप्रती ज्या काही भावना आहेत त्या भावना समजून घेण्यासाठी प्रेरित करतं. मग त्याच्यामध्ये समाजसेवा असेल, अंधश्रद्धा असेल, सामाजिक जागृती असेल, समाज परिवर्तन असेल, या सर्व प्रश्नांकडे पाहण्यासाठी जे काही दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन दाखवण्याचा मार्ग म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना. मुलांना वाटतं की हे काय दररोजच कार्यक्रम असतात, पण हे कार्यक्रम मित्रांनो, हे कार्यक्रम तुमचं व्यक्तिमत्व सुधारणा करण्यासाठी, तुमच्यामध्ये विकास होण्यासाठी किंवा तुमचा विकास करण्यासाठी हे कार्यक्रम या ठिकाणी या विद्यापीठाच्या माध्यमातून किंवा शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं या ठिकाणी राबवले जातात. का भरमसाठ पैसा विद्यार्थ्यांवर शासन खर्च करते, त्यांना काय खुशी आहे? तर त्यांना माहिती आहे की यांना जो काही शिक्षणावर जो काही आपण खर्च करतोय, वेगवेगळ्या कार्यक्रमावर आपण जो काही खर्च करतोय तो खर्च आत्तासाठी असेल खर्च, परंतु भविष्याची जी काही भारताची जी काही व्यवस्था आहे ती सुधारण्यासाठी, भारताला घडवण्यासाठी यासाठी या ठिकाणी पैसा खर्च केला जातो. तुम्हाला फक्त शिकायचं आहे आणि शिक्षण हे मोफत आहे आणि या शिक्षणाचा जो काही फायदा आहे तो फायदा तुम्ही जास्तीत जास्त घेतला पाहिजे. फक्त इथं आपल्या महाविद्यालयामध्ये आहात म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये काम करायचं आहे का? तर नाही. कुठल्याही महाविद्यालयामध्ये तुम्ही जावा, तिथं हे डिपार्टमेंट किंवा राष्ट्रीय सेवा योजना विभाग असतं, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सहभाग घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून मित्रांनो, आपण प्रत्येक गोष्ट सकारात्मक आपण विचार केला पाहिजे आणि सकारात्मकतूनच माणूस हळूहळू घडत जातो. एक म्हण आहे बघा की शांततेच्या काळामध्ये आपण जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळामध्ये कमी रक्त सांडावं लागतं. आता हे काळ कसला आहे तुमचा? अतिशय शांत आहे आणि या शांततेच्या काळामध्ये जर तुम्ही जास्त परिश्रम केला, जास्त रक्त सांडावं लागतं म्हणजे याचा अर्थ काय, तर जास्त घाम गाळायची गरज नाही. आपल्याला कुठे जाऊन कुस्ती खेळायची नाही किंवा कुणाला मारायचं नाही. तर हे जे काही शांततेच्या वातावरणामध्ये आपण ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत, ज्या ज्या गोष्टी आपण चांगल्या गोष्टी शिकता येईल त्या गोष्टी या ठिकाणी शिकणं आवश्यक आहे. म्हणून चांगला स्वयंसेवक कसा असावा, तर त्याच्याकडं चांगलं पाहायला सुंदर असावं का, तर नाही, त्याच्याकडं चांगलं नॉलेज असावं, तो अष्टपेलू असावा, समाज दायित्व त्याच्याकडे असावं आणि वेगवेगळ्या समाजसेवेच्या माध्यमातून लोकांमध्ये जी काही चळवळ आहे ती चळवळ सुरू करण्याची जी काही धमक आहे ती धमक या विद्यार्थ्यांमध्ये आलं पाहिजे. तो स्वयंसेवक स्वतःहून काम करणारा, स्वतःमध्ये परिवर्तन घडून आणणारा त्या व्यक्तीला चांगला स्वयंसेवक आपण असं म्हणतो. आपल्याला कुठलाही पुरस्कार घ्यायचा नाही. तुम्ही चांगलं काम केलं तर पुरस्कार मिळणारच, त्याला कोणी डावलू शकत नाही. पण आपण हळूहळू, अगदी हळूहळू जरी तुमची प्रगती चालू केली तर तुम्ही भविष्यात चांगल्या पद्धतीने यशस्वी व्हाल याची गॅरंटी मी देतो. गॅरंटी देऊन चालणार नाही, तर मेहनत तुम्हाला करायची. मी काय तुम्ही उद्या कलेक्टर होईल असं म्हणतो, पण कलेक्टर होण्यासाठी पात्रता तुम्हाला आणावी पाहिजे. म्हणून ज्या ज्या गोष्टी आपण राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी शिकतोय त्या गोष्टी आपण शिकणं अपेक्षित आहे. गुरुजनांकडून असेल त्या गोष्टी आपण त्यावेळेस माहिती घेऊन या ठिकाणी शिकावं लागतं. म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये मग ते श्रमदान असेल, कष्टाचं कुठले काम असेल, पर्यावरणा संदर्भात असेल, स्वच्छतेसंदर्भात असेल किंवा रक्तदान संदर्भात असेल, अशा वेगवेगळ्या मोहीम आहेत. एकच या ठिकाणी काम केलं जात नाही. अंधश्रद्धा असेल, हे जनजागृती करण्यासाठी हे व्यासपीठ आहे. हे जनजागृती कुणी करावं तर तुम्ही करा. का तर हे तुम्हाला गाव खेळापर्यंत न्यायचं आहे. महात्मा गांधींनी म्हटले खेळाकडे चला. का म्हटले असं? तर खेळासारखा स्वर्ग कुठंच नाही. जे आपण म्हणतोय निसर्गरम्य वातावरण शहरामध्ये तुम्हाला दिसतं का? नाही दिसत. सर्वात आरोग्य चांगला सदृढ जो काही व्यक्ती खेळामध्ये आहे. आणि खेळातलं जे काही विकास आहे, ग्राम विकास म्हणतोय आपण, या ग्राम विकासाला फार महत्त्व महात्मा गांधींनी दिलेलं आहे. म्हणून खेळाकडे चला का म्हणतात, तर खेळामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी शहरामध्ये आपल्याला शिकता येत नाही किंवा त्याचा अनुभव घेता येत नाही. महात्मा गांधी यांच्या जन्मशताब्दी निमित्तच हे राष्ट्रीय सेवा योजना विभाग सुरू झाला. 24 सप्टेंबर 1969 साली राष्ट्रीय सेवा योजनेची सुरुवात आपल्या फक्त लातूर जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि हे फक्त एका दिवसासाठी नसतं, तर हे 24 तास आहे सेवा. सेवा आपण म्हणतोय त्याग आणि सेवा. जो व्यक्ती त्याग करतोय त्याला सेवा करण्याची जी काही संधी आहे, प्रत्येकाला या ठिकाणी संधी मिळत नाही. तुम्हाला ही जी काही संधी आहे ते संधी महाविद्यालयाच्या वतीनं किंवा कार्यक्रम अधिकाऱ्याच्या वतीनं या ठिकाणी मिळालेली आहे. कधी कधी असं वाटतं की NSSचा फॉर्म भरा म्हटलं तर कोणी मुलं समोर येत, काही ठिकाणी असं कोर्स करावा लागतो, असं नाही. आपण स्वइच्छेने या ठिकाणी प्रत्येक वर्षी आपण अपडेट अशा पद्धतीने जे काही फॉर्म भरून देणे, NSS वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभाग घेणे आणि हे स्वतः सर्व गोष्टी या ठिकाणी करणं आवश्यक असतं. आणि याच्यातूनच हळूहळू हळूहळू आपण डेव्हलप होतो. आपल्याला काय करायचं आहे? फक्त चांगल्या गोष्टी शिकायच्या. कोण काय म्हणतो याच्याकडे आपण लक्ष द्यायचं. व्यासपीठावर यायचं, बोलायचं. काय का सुरुवातीला काय का बोलणं हो, पण सुरुवात करायची. उगं तिथंच बसून राहिलं तर तुम्ही आयुष्यभर तिथंच बसून राहा. म्हणून चांगल्या गोष्टी शिकणं, आपलं चारित्र्य संपन्न अशा पद्धतीने जीवन जगणं, नीतिमूल्य आपण त्याचं जतन करणं, समाजसेवेसंदर्भात दायित्व असणं आवश्यक आहे. आणि एवढंच नव्हे तर आपल्या गावावर, आपल्या देशावर, आपल्या राष्ट्रावर आपण सतत प्रेम केलं पाहिजे. आजचे मुलं कशावर प्रेम करतात तुम्हाला माहिती आहे, सांगण्याची गरज नाही. आपण वेगळ्या प्रेमामध्ये जातो. बक्कळ गोष्टी आहेत आपल्याला प्रेम करण्यासारखी, पण आपण चुकीच्या वाव मार्गाने जातोय आणि आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतो. मित्रांनो, असली संधी कधी येणार नाही. असली संधी तुम्हाला कोणी देणारही नाही. सर आम्हाला घ्या म्हणलं तरी घेणार नाही. म्हणून शालेय जीवनामध्ये किंवा विद्यार्थी जीवनामध्ये त्या प्रत्येक उपक्रमामध्ये तुम्ही सहभाग घ्यायचा. म्हणून प्रत्येक व्यक्ती यामध्ये सहभाग व्हावं, प्रत्येक विद्यार्थी यामध्ये सहभाग व्हावं, याच्यासाठी ही राष्ट्रीय सेवा योजना आहे. म्हणून त्या थीमकडे आपण लक्ष द्यायचं. Not me but you. माझ्यासाठी नाही, फक्त तुमच्यासाठी. पण तुम्हाला काय करायचं काय नाही त्याची प्लॅनिंग करणं आवश्यक. आणि दुसरी गोष्ट अजून एक की एम ठेवला पाहिजे. आपण म्हणतोय स्वप्न, स्वप्न बारीक बघायचं नाही, छोटे विशाल असावं. स्वप्न जरी आपण बघितलं तर झोपेत बघू नये. भरपूर मुलांना स्वप्नामध्ये वेगवेगळे स्वप्न पडतात. मी असं झालो, फलाना झालो, तसं झालं. स्वप्न बघावं पण त्याला झोप येऊ नये, असले स्वप्न आपण बघितलं पाहिजे. स्वप्न मोठं आहे म्हणजे आपल्याला ते मिळतं का? मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागतो. म्हणून जीवनात मोठं स्वप्न ठेवा. आपण झालो नाही तरी चालेल. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतोय आपण, तो चहा विकत होता म्हणून आपण काय बघितलो नाही त्यांना, आपण ऐकतो फक्त असं. पण त्याचं स्वप्न विशाल होतं म्हणून आज देशाचे PM आहेत, देशाचे पंतप्रधान आहेत. आपल्याला तिथपर्यंत जायचं नाही, जिथपर्यंत आपल्याला चढता येईल, जिथपर्यंत आपल्याला वजन सारता येईल, जिथपर्यंत आपली एनर्जी असेल तिथपर्यंत आपल्याला जायचं. स्वप्न तुमची बारीक असेल तर तिथपर्यंत त्या स्वप्नापर्यंत जाऊ शकता. म्हणून मोठं आपल्याला काय पैसे लागत नाही स्वप्न बघण्यासाठी. जिवंतपणी स्वप्न बघायचं, मेल्यावर उपयोग नाही. मेल्यावर आपली भेट होणार नाही, तुमची बी भेट होणार नाही, आणि झोपेत सुद्धा आपली भेट होणार. म्हणून जिवंतपणी जागेपणी स्वप्न मोठे तुम्ही ठेवावं अशी अपेक्षा या ठिकाणी करतो.
बक्कळ गोष्टी आहेत, अनेक गोष्टी आहेत तुम्हाला सांगण्यासारखे, परंतु मी बी या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे की विद्यार्थी दुपारच्या सत्रामध्ये जेवण करून कुणी आळस देतोय, कुणी झोपतोय, अशा पद्धतीने वातावरण निर्माण होतोय. त्यासाठी तुम्ही सुद्धा खूप छान पद्धतीने या ठिकाणी मला ऐकून घेतला, समजून घेतला आणि जाता जाता चार गोष्टी कायम लक्षात ठेवा. मोठं स्वप्न बघणं, आत्मविश्वास तुमच्याकडं कायम ठेवणं, सकारात्मक पॉझिटिव्ह जे काही थिंकिंग आहे ते कायम तुमच्यासोबत असणं आणि स्वयंशिस्त इथंच नाही तर अख्खा जीवनाची जी काही सुरुवात आहे ती कायम तुमच्या आयुष्यभरासाठी आपण शिस्तीत राहणं हे तुमच्याकडं या गोष्टी असणं आवश्यक आहे. आणि प्रत्येक कुठलीही गोष्ट असेल तर ते नेतृत्व करण्याची जी काही धमक आहे ती धमक तुम्ही पेलावी अशा पद्धतीने या ठिकाणी आशा व्यक्त करतोय. आणि बरंचसं काही वेळ आहे ते मी तुमचं या ठिकाणी घेतलं, खूप अत्यंत आनंद मला पण वाटलाय. आपल्या महाविद्यालयातील सिनियर असेल.